मी अ, प्रभाग क्रमांक नऊ एस आर पी वडाळी या प्रभागातून अ, राष्ट्रीय काँग्रेस पक्षावर निवडणूक लढवली आणि आज यात माझा विजय झाला. हा माझा विजय नसून माझ्या प्रभागातील प्रत्येक नागरिकांचा आणि प्रत्येक ज्येष्ठांचा, प्रत्येक मित्रांचा आणि आणि माझ्या प्रत्येक मोठ्या भावांचा विजय आहे. आणि मी नगरसेवक म्हणून जरी निवडून आले असलो असलो तरी माझ्यासोबत जे प्रभागातील प्रत्येक जनता आहे ती सर्व नगरसेवक राहणार आहे, अशी मी अ, सर्वांना ग्वाही देत आहे. आणि इथून माझ्या प्रभागातील विकास कशा पद्धतीने जास्तीत जास्त करता येईल त्यासाठी मी प्रयत्नशील आहे. आणि अ, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षांनी जी मला तिकीट दिली त्यासाठी मी अ, आमचे अमरावती जिल्ह्याचे माननीय खासदार बाळाभाऊ वानखडे, अ, यशोमती ठाकूर, सुनील भाऊ देशमुख, विलासभाऊ इंदुले, मिलिंद भाऊ चिमोटे, बबलू शेखावत आणि आमचे मित्र निलेश भाऊ उगवे यांचे सुद्धा मी खूप खूप आभार मानतो. आणि प्रभागातील अ, प्रत्येक जनतेचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी माझ्यावर इतका विश्वास दाखवला. धन्यवाद.
वारे पंजा, वारे पंजा, विकी भाऊ, तुम आगे बढ़ो.